नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहोत वृक्षारोपणासाठी टिटवाळा येथील श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये. नेहमीप्रमाणे दर रविवारची सेवा करून आम्ही निघालो स्वामींच्या दर्शनासाठी व सेवेसाठी.
जय शिवराय. कालपर्यंत तुम्ही बघताय की दर रविवारची नित्यसेवा आपली चालू झालेली आहे. त्यानंतर आज आपण ठरल्याप्रमाणे, सर्वांच्या ठरल्याप्रमाणे आज आपला कार्यक्रम आहे वृक्षारोपणाचा. तर सर्व टीम अशी आज उपस्थित आहे. काही इकडे आहेत, काही रस्त्याच्या त्या पलीकडे आहेत, काही डायरेक्ट आपलं स्वामी समर्थ मठामध्ये येणार आहेत. असे एकूण आपण वीस ते पंचवीस शिवसेवक आहेत, शिवसेविका आहेत, ते वृक्षारोपणासाठी आज येणार आहेत. तर भेटूया आपण पुढे स्वामी समर्थ मठामध्ये. जय शिवराय.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज
जय. तर मित्रांनो, या मठात यायचं कसं ते मी तुम्हाला सांगतो. श्री स्वामी समर्थ मठ, श्री स्वामी समर्थ पुण्यनगरी, वनश्री दुग्ध व्यवसाय सोसायटी, क्षेत्र क्रमांक शेहेचाळीस, टिटवाळा रुंदा रोड, शांताराम तरेंचा शेत, भारंबे फार्म हाऊसच्या पुढे तुम्हाला हे स्वामींचे मठ दिसेल. टिटवाळा रेल्वे स्टेशन, फळेगाव रिक्षा स्टँडवरून मठात येण्यासाठी शेअरिंग रिक्षा उपलब्ध आहेत. श्री स्वामी समर्थ मठ असं म्हटलं की रिक्षावाले तुम्हाला या मठात सोडतील. मठाकडे जाताना तुम्हाला फार सुंदर परिसर बघायला मिळेल. हिरवीगार झाडी, शांत वातावरण तुम्हाला अनुभवायला मिळेल. मठाचा परिसर अतिशय शांत आहे. मठाच्या आतमध्ये तुम्हाला एक छोटीशी सुंदर विहीर पाहायला मिळेल. या मठाचं वातावरण एवढं भक्तिमय आहे की तुमचं मन अगदी प्रसन्न होईल. इकडे प्रत्येक माणूस आपल्या दुःखाचं निवारण करण्यासाठी येतो, तर काही माणसं मनाला शांती मिळावी म्हणून या ठिकाणी येतात. मठाच्या आतमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थांची खूप सुंदर मूर्ती दिसेल. चेहऱ्यावर स्मित हास्य असलेली ही स्वामींची मूर्ती खूपच लोभस आहे.
स्वामींचे दर्शन झाल्यानंतर या पवित्र जागेवर आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान उल्हासनगरचे शिवसेवक व शिवसेविकांनी सेवा दिली.
हे भूषण, अरे झाडाची सालं बिलं काढली तू.
व्हिडिओ चालू आहे म्हणून तर काम करतात ते.
असं बोलू नको, नाही तर मग जातो घरी. हा, शबाश.
व्हिडिओ चालू आहे ना.
व्हिडिओ व्हिडिओ बघून जोशमध्ये येतो.
तर हसत खेळत आमच्या शिवसेवक व शिवसेविकांनी मठाचा सर्व परिसर स्वच्छ केला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानचे शिवसेवक व शिवसेविकांनी सर्व परिसर स्वच्छ केला. नंतर साडेबारा वाजता स्वामींची आरती करण्यात आली.
महाराज श्री गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. शांती भाव कृपे, शांती भाव कृपे साहजीत नाचला, निजानंदा रंग रूपी हो भरला, स्वामी हो भरला.
आरती झाल्यानंतर सगळ्यांना महाप्रसाद देण्यात आला. मित्रांनो, स्वामींच्या प्रत्येक मठात महाप्रसाद तुम्हाला लागेल तितका दिला जातो, मात्र अन्नाचा एकही कण तुमच्याकडून शिल्लक राहता कामा नये, कारण स्वामींना अन्नाची नासाडी आवडत नाही. महाप्रसाद घेतल्यानंतर आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान उल्हासनगरच्या शिवसेवक व शिवसेविकांमार्फत झाडे लावा झाडे जगवा अशी घोषणा देण्यात आली.
झाडे लावा, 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 झाडे लावा.
व मठाच्या समोरच्या परिसरात वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावण्यात आली.
इकडेच व्हिडिओ काढा, इकडेच व्हिडिओ काढ, इकडेच व्हिडिओ काढ.
अशी ही झाडे लावा झाडे जगवा मोहीम आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठानच्या वतीने स्वामींच्या मठामध्ये राबवण्यात आली.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही मोठ्या संख्येने उपस्थितीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम एकोणतीस तारखेला ठेवला होता. त्यामध्ये आम्हाला श्री स्वामी समर्थ मठ टिटवाळा इथे त्यांचे योगदान लाभले. त्यांनी आम्हाला काही परिसर दिला आहे जे झाडे लावण्यासाठी. तिथे आम्ही पंचवीस ते तीस झाडे लावण्यात आली आहे. त्याचप्रमाणे काही गुलाबाची झाडे तर काही फणस, पेरू अशी इत्यादी प्रकारची झाडे लावण्यात आली आहे. आणि अशीच सेवा आम्ही दरवर्षी करत राहतो. मागच्या वर्षी आम्ही वांगणीला केली होती, या वर्षी आता टिटवाळ्याला आहे. याच्या पुढेही कुठे असेल तिथे सेवा तिकडे आम्हाला कळवावे. धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.